प्रत्येक कामात अडथळा आणतात या सहा गोष्टी. नेहमी अलर्ट राहा. नंबर एक, जास्त विचार करणे. काय झालं तर अशा निरंतर विचारांच्या चक्रात अडकू नका. तुमच्या अंतःकरणावर विश्वास ठेवा आणि प्रत्येक गोष्टीवर लक्ष विचार करणं, शंका घेणं थांबवा. नंबर दोन, भूतकाळात जीवन जगणे. जुन्या गोष्टी आणि निघून गेलेल्या संधींना सोडून द्या. वर्तमानावर लक्ष केंद्रित करा आणि तुमचं नव्यानं भविष्य घडवा. नंबर तीन, वर्कआउट चुकवणे. तुमचं शरीर सशक्त आणि निरोगी असायला हवं. व्यायामासाठी वेळ काढा आणि त्यातून मिळणारी सकारात्मक ऊर्जेचा अनुभव घ्या. नंबर चार, काम उद्यावर ढकलणं थांबवा. कोणतंही काम उद्या करतो असं म्हणू नका. तिथेच तुमची प्रगती थांबते. आजच सुरुवात करा आणि अगदी छोट्या पावलांनी का होईना पण चालू ठेवा. नंबर पाच, नकारात्मक लोकांचं ऐकणं बंद करा. स्वतः सकारात्मक विचारांनी परिपूर्ण व्हा. इतरांच्या निराशाजनक विचारांचा तुमच्या मनावर परिणाम होऊ देऊ नका. नंबर सहा, वेळ वाया घालवणं थांबवा. तुमचा वेळ योग्य प्रकारे वापरा. अशा गोष्टींना प्राधान्य द्या ज्या तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांजवळ आणतात आणि आनंद देतात. वेळेला महत्त्व द्या, पण एकदा वेळ निघून गेलेली आपल्या आयुष्यात पुन्हा येत नाही.